गोपाळ या लवकर, पुढचे तयार राहा. 1 नंबर माती आखाडा रामचंद्र कांबळे सोलापूर लालपट्टी, अमोल कोरे नगर निळीपट्टी,
या कुस्तीनंतर 92 किलो आखाडा नंबर 2 वरती आशिष वावरे सोलापूर रेड कॉस्ट्यूम तांबडी पट्टी, शाहरुख खान सोलापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार होऊन 2च्या जवळ या.
शंकर बंडगर हे पैलवान विजयी झालेले आहेत. शंकर बंडगर सोलापूर.
सुंदर एकेरी पट काढून पाठीमागच्या बाजूला पाय लावून गुणाची नोंद केली. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
3 रामचंद्र कांबळे, रामचंद्र कांबळे, रामा कांबळे हातवरती करा रामा, अमोल, हा धनराज बिचुकले सातारा लालपट्टी बांधा, ओमकार बंडगर पुणे जिल्हा निळीपट्टी बांधा.
अतिशय सुंदर अशी कुस्ती.
त्यानंतर सुशांत तांबोळकर कोल्हापूर लालपट्टी, गौरव चोरगे पुणे जिल्हा निळीपट्टी. एवढ्या कुस्त्या इकडे होतील.
वॉर्निंग दिलेलं आहे, व्हर्बल वॉर्निंग.
सुंदर ठेपी लावण्याचा प्रयत्न करून गुणाची नोंद केलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रामचंद्र कांबळे विजयी. धनराज बिचुकले, चला धनराज. ओमकार बनकर,
स्कोर आहे विश्रांतीपर्यंत 2-2, रेड 2 ब्ल्यू 2.
सुशांत तांबुलकर कोल्हापूर, गौरव चोरगे नाही, याच्यानंतर अजून एक आहे. हा बरोबर, दोन्ही आहेत. चला आता दिलंय तिथंच होऊ दे आता. हा
पैसे मापाला थांबा की सगळ्यांचे.
स्कोर करा पैलवान. पॅशिव्हिटी डिमांड झालेली आहे. Passivity blue. Activity period start. 30 second activity period सुरू होतोय. पॅशिव्हिटी म्हणतात. हो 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 हो. अतिशय अटीतटीची लढत. आखाडा नंबर 2 वरती 92 किलो वजन गाठ. जोडीला जोड आहे, तोडीला तोड आहे, वजनाला वजन. शाबास आहे. सुंदर आतली टांग लावण्याचा प्रयत्न होता. संधी हुकलेली आहे. शांत रहा, शांत रहा. जरा साईडचे कोच शांत रहा, शांत रहा. काही घडू शकेल. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी कुस्ती. आणि वेळ संपलेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये.